नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मोफत महाआरोग्य शिबिर. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ठाणे जिल्हा अध्यक्ष भरतभाऊ गोंधळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या वतीनं आणि उल्हासनगर महानगरपालिका सुपर स्पेशालिटी रुग्णालय यांच्या सहकार्याने आज वरप जिल्हा परिषद शाळेत मोफत भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी परिसरातील हजारो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वैद्यकीय मदत कक्ष व रक्तदान विभाग तसेच उल्हासनगर महानगरपालिका सुपर स्पेशालिटी रुग्णालय यांच्या सहकार्याने या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये डोळे तपासणी, मोफत चष्मे वाटप, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, रक्तदान, मधुमेह, हृदय, ECG, general OPD, BP, bypass surgery आणि अँजिओप्लास्टी आदी तपासण्या व उपचार यामध्ये प्रामुख्याने होते. म्हारळ, वरप, कांबा यासह तालुक्यातील अनेक भागातून नागरिक या शिबिरात सहभागी झाले होते. गरजूंना ताबडतोब चष्मे मिळत असल्याने महिला, पुरुष व तरुण मंडळी यांनी समाधान व्यक्त केले. S News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
आदरणीय अजितदादा पवार यांचं उद्या 22 जुलैला वाढदिवस साजरा होत असताना राज्याचे नेते प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब यांच्या आदेशान्वये जनविश्वास सप्ताहाचं आयोजन राज्यभर केलं जात आहे. त्याची सुरुवात या ठाणे जिल्ह्यामधून आम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून, महिला जिल्हाध्यक्ष आणि सगळे पदाधिकारी आजपासून 21 तारखेला आम्ही वरपगाव इथून जनविश्वास सप्ताहाची सुरुवात महाआरोग्य शिबिराच्या निमित्ताने करत आहोत. आणि पुढचे 7 दिवस, उद्या सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, पुढच्या रविवार, शनिवारपर्यंत आम्ही पूर्ण जिल्हाभर काही ठिकाणी आज आरोग्य शिबिर आहे, शहापूरला आरोग्य शिबिर आहे, पुढच्या 2 दिवसानंतर मुंबईला आरोग्य शिबिर आहे, शहापूर खर्डीमध्ये आम्ही वृक्षारोपणचा कार्यक्रम केलेला आहे. मोठ्या उत्साहाने जिल्ह्यामध्ये.
आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा 22 जुलै रोजी वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आम्ही जो सप्ताहभर कार्यक्रम ठरवलेले आहेत, त्यामध्ये आरोग्य शिबिर झाले, वृक्षारोपण झालं, संविधान वाचन झालं, मुलांना वह्या पुस्तकं वाटप करणं झालं. त्याचप्रमाणे आम्ही ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करणार आहोत. तसेच जे वारकरी पंढरपूरला जाऊन आलेले आहेत, त्यांचाही आम्ही या सप्त्यामध्ये त्यांचा सत्कार करणार आहोत आणि अशा पद्धतीने आम्ही अजितदादा पवार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करणार आहोत.